अहो पण बाबा का गेली? बिडी फुकून फुकून तुमची तोंड आत गेली म्हणून आमची पोरं वाया गेली. आम्ही आम्ही उघड्या डोळ्याने बघितलं ना तुम्हाला वागताना, तुम्ही काय वागताय ते. हा, अरे म्हातारपणात मारुतीच्या वट्ट्यावर बसू बसू पत्ते चालले तुम्ही. ब्रह्मचारी मारुतीला तुम्ही राणी दाखवली, तुम्ही गुणाचे, फक्त पोरच वाया गेली हो की नाही? आता या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसल्या बसल्या, आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाजा आहेत का, आमच्या जमान्यात नव्हतं माय असो, आम्ही किती इज्जतीनं खाल्लो, किती कष्ट केलं, यांना काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं, लगा लगा मला लगा करती करती तरी काय होय ग माय. I accepted, मान्य करतो की आम्ही तुम्ही खूप सहन केलं, पण आत्ता काय करताय तुम्ही? सुखाच्या दिवसात मिसरी चोळताय. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. आम्ही काय म्हणलो का त्या गोष्टीविषयी? हातभर वास होता बायकांच्या मिसरीचा. तर तुम्ही काय करता याचा विचार करा ना. असं नाही चालत. माझा बाप माळकरी आहे, माझा आजा माळकरी आहे, माझ्या पंजाच्या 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 पंजाबी माळकरीच होता. आमच्या घरात कधी कचकच कांदा वाजला नाही. कळलं त्यालाच कळलं महाराज. कळतो आम्हाला गाथा ज्ञानेश्वरी. आम्ही के आमच्या आईबाबांना केलं नव्हतं दादा आयुष्यभर. आमच्या घरात वाटायचं नॉनव्हेज म्हणजे पापच, आम्ही आयुष्यभर तेच मानलं. आमच्या घरात ते होतं ना दादा, याचा विचार करा. असं नाही चालत आहे. जर घरात नसेल ना, धन्य माता पिता तयाची या, घरात नसेल तर विचारच करायचा नाही. माऊली म्हणतात पैसे जसेची वाट न पाहता, पैसेची गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता बरी तया ते. बाळपणापासून त्या गोष्टीची सवय लागते, उगच होत नाही. प्रामाणिक उत्तर द्या मला माय माऊल्या, खोटं बोलू नका, तुम्हाला शेजारच्याची शपथ आहे, खरं बोला. पहिलं लेकरू आईकडे गेलं की शांत व्हायचं दादा, व्हायचं की नाही? आता आईकडे गेलं तरी शांत होत नाही. काय मत आहे याच्यावर तुमचं? होतं कधी होतं मग? अजून मान्य करते, you will accepted की मान्य आहे आम्हाला. आता आजकालचं लेकरू फक्त आई बापाकडे बघून शांत होत नाही. आजकालच्या लेकराला मोबाईल द्यावा मग लागतोच, नाहीतर काही घराचं खरं. हा बरं, एखाद्या आईला म्हटलं ना नका हो देत जाऊ, पण दिला ठीक आहे, थोडा वेळ देत जा कामापुरता. एकदा मोबाईल घेतला की कुणाच्या बापाचं ऐकत नाही. कसं ऐकत नाही? अगं पंचेचाळीसचं तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही, दीड दोनचं कसं ऐकत नाही? ऐकावं लागतं का माय? हे हा विश्वास आहे. म्हणजे ही जी विचार करण्याची पात्रता आहे किंवा पद्धत आहे ही थोडीशी बदलली ना आपण की आयुष्यामध्ये सुखच आहे. आणि मग ही आमची आनंदाची व्याख्या. आम्ही ज्या वेळेस संपत्तीपेक्षा संततीला जास्त महत्त्व देऊ ना, आम्ही फार कालाचे आनंदी राहू किंवा आमचं सुख स्टेबल असेल, स्थिर असेल. आता आमचं सुख स्थिर नाही आहे, आमची सुखाची व्याख्या वेगळी आहे. माझ्यासाठी सुख एकच आहे. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दीपवाडी, आम्हा नित्य दीपवाडी, विष्णुदासे नावा, विष्णुदासे नावाचे खाली ओवाळी.
काय सुख आहे आमच्यासाठी? झाले राम राज्य काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी, धरणी धरी पिके, धरणी धरी पिके काही ओढिया म्हशी. राम वेळोवेळा आम्ही गावो बिये, आम्ही गावो बिये, दळिता काटिता, दळिता काटिता छेडिता व्यवहारिये. ही व्याख्या आहे आमच्या सुखाची. आमच्या सुखाची व्याख्या काय? दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखी संत जन भेटतील, सखी संत जन भेटतील. ज्या दिवशी आमच्या मुखात भगवंताचं नाव आलं, आम्ही आई वडिलाला पांडुरंग समजायला लागलो. ज्या दिवशी आमची लेकरं आमच्या शब्दा खातीर जगायला लागली, त्या दिवशी आमचं सुख आहे. बाकी मग नामस्वरूपी आहे, हे बंगला वगैरे हे तात्पुरतं आहे, याने फारसा आनंद नाही. काय आयुष्य राहिलं सांगा? बसताना चाळीस वेळा दुखतोय आणि उठताना चाळीस वेळा दुखतोय आपलं. याला काही जगणं म्हणायचं होय? पण चुकतोय ना, आहार चुकतोय, झोपण्याची उठण्याची पद्धत चुकतीये. बरं वागा ना, पहाटे उठावं का? शरीरासाठी चांगलं असतं. मुखात देवाचं नाव काय यावं? एनर्जी वाढते, पॉझिटिव्ह शक्ती वाढते, सकारात्मकता वाढते. कपाळाला गंध का लावावा? इथे ज्यावेळेस माणसाच्या भ्रमररंध्रामध्ये या अनामिकेने स्पर्श होतो त्यावेळेस माणसाचं हेडिक कमी होतं. It is science. पण आम्ही मान्य करत नाही. बाबा आम्हाला करायचंच नाही. आम्हाला रात्रंदिवस मोबाईल बघायचे, आम्हाला पहाटे चार पाच वाजता झोपायचंय आणि दुपारी दोन अडीच वाजता उठायचं. आमचं आयुष्य झालंय बरं. आम्हाला मोबाईल बघितल्याशिवाय झोप येत नाही, चुकीचं खाल्ल्याशिवाय दम निघत. पुरुषांचं मरू द्या, काय काय घरातल्या बायकाच खतरनाक आहेत. काय काय घरातली बाईच म्हणते रविवार आहे आज, आणा की पिंट्याला बी आवडते बरं का. असली बायको नसलेली बरी ना राव. अरे विचार करा काय चुकतोय की ग माय. आपल्यालाच हॉटेलचं फार आवडतं, काय लेकरं विचार करणार आहेत आपल्याविषयी? ठीक आहे ना, महिन्यातनं एकदा, दोन महिन्यातनं एकदा फॉर अ चेंज, ठीक आहे. मी मा-, नाकारत नाहीये, मी नाकारतीये काय हे बघा तुम्ही. मी टीका तुमच्या जीवनशैलीवर करते असं नाहीये, बुद्धिमत्तेवर करते. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि ती मर्यादा ओलांडली गेली की विनाश झाल्याशिवाय म्हणजे काही असू दे ना, पुण्यही फार कामाचं नाही आणि पापही फार कामाचं नाही. येत आहे का लक्षात? खूप ताकद आहे का बाईमध्ये. The woman is an ideal manager. बाईसारखी ताकदच कोणात नाही. तुम्ही लय गोड आहे ग माय मावल्या, लय. देवपूरच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग, आई शपथ लय गोड आहे तुम्ही. तुमचं तोंड सोडलं ना बाकी तुम्ही लय गोड आहे. आपण एवढ्यामुळेच वाया जातोय. तुमच्या आणि माझ्या इतकं गोडच कुणी नाही, पण आपल्याला दम निघत नाही बोलल्याशिवाय. महाराज तुम्ही लय खुश होऊ नका, तुम्ही गुणाचे नाही. आम्ही बोलतो त्याचं कारण तुम्हीच आहे फक्त महाराज. तुम्हाला लेक म्हणून, बहीण म्हणून सांगते दादा, बाईला पैसे अडका कमी द्या, सोनं नाणं कमी द्या, वेळ सुद्धा कमी द्या, पण जो पुरुष आपल्या बाईचा चार माणसात सन्मान करतो ती स्त्री त्या लेकराच्या, त्या माणसाच्या घराचं गोकुळच करते, हा विश्वास मी तुम्हाला देते. वाजवा टाळ्या, वाजवीत जा. कधीतरी आमच्यासाठी पण वाजवा जा टाळ्या. बाईचं सगळं झोमतं तुम्हाला, कुठल्या क्षेत्रात नको बाई तुम्हाला, कीर्तन झोमतं, सगळं झोमतं महाराज. अरे कुठल्या तरी क्षेत्रात आम्हालाही मान्यता द्या की, मान्य करा की बाई तू पण चांगली आहेस, काय हरकत आहे त्याला, मोठे पण असो तुमच्याकडे पण तेवढं. आणि खरं बरं मी काय खोटं बोलले का माय माऊल्या? खरं सांगा, संसारात कोण शहाणा लागतो म्हणजे संसार सुखाचा होतो? कोण लागतो माय? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते, माझं पेटल्यावर, सॉरी झाल्यावर येईल अक्कल मला. अगं ताकद आहे ग माय आपल्यात, फक्त साथ देणारा चांगला भेटला. तू काय म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी घेतो असं. पण आपल्या आपल्यात बी लय अवघड आहे ग माय. आपल्या आपल्यात सुद्धा आपण बायकांना खेचतोच की, आपण तरी कुठं फार शहाण्यासारखं वागतो. बाईचा सगळ्यात मोठा दुश्मन तर बाईच आहे, तिलाच खपत नाहीये पुढे गेलेलं कोण. नाही कुणी शिकवलं ग तुम्हाला हे? आणि नाही त्या गोष्टी सांभाळू नका. मला वाईट या गोष्टीचं वाटतं कधी कधी, कधी कुणाच्या घरी गेलो की बायका औक्षण करतात ना, मग घरात चार पाच बायका असतात आणि समजा तिच्या सासूला नवरा नसेल, म्हणजे तिला सासरे नसतील, तर ती बाई त्या सासूला ओवाळू देत नाही आम्हाला. का बरे? तिला नवरा नाही, तिने कुमारिकेला ओवाळायचं नाही, तिने सवाष्णीला ओवाळायचं नाही, तिने कुंकू लावायचं. एकाही ग्रंथामध्ये हिंदू धर्माच्या असं लिहिलं नाही की ज्या बाईला नवरा नाही त्या बाईला कमी किंमत द्यावी, कुठेच नाही आहे. हे तुम्ही तुम्ही काढलेले नियम आहेत. असे बरेच नियम आहेत जे तुम्ही तुमचे तुम्ही काढले, याचा आणि धर्माचा काही संबंध नाही, कुठेच नाही लिहिलेलं आहे. बरं, आई आहात तुम्ही, बाई आहात तुम्ही, लेक म्हणून माझ्या नजरेत नजर घालून सांगा, नवरा सोबत असताना संसार करायचा अवघड आहे का नवरा सोडून गेल्यावर एकटीनं सगळं सांभाळायचं अवघड आहे? एकटीने सगळं सांभाळायचं अवघड आहे. मग ज्या माझ्या आईनं, ज्या माझ्या आजीनं त्या घराची रखमाई तीच झाली, त्या घराचा विठ्ठलही तीच झाली, पातिव्रत्य सांभाळून लेकरं मोठी केली, घराची मर्यादा राखून लेकरांना पायावर उभं केलं, तिला एका कुंकवाच्या टिकल्यामुळे कमी किंमत देणं कितपत योग्य आहे रे? हा? आणि मी सांगते, नवऱ्याच्या आधी जाणारी बाई जर सौभाग्यवती असेल ना, तर नवऱ्याच्या नंतर जाणारी बाई गंगा भागीरथी असते. नवऱ्याच्या अगोदर जाणारीचा अधिकार जर विठ्ठलाच्या चरणाशी असेल ना, तर नवऱ्याच्या नंतर लेकरांना मोठं करणारीचा अधिकार विठ्ठलाच्या मस्तकावर असतो. मग तुम्ही सांगा श्रेष्ठ आणि कनिष्ठ कोणतं? नाही ते डोक्यात घ्यायचं नाही, करायचं ते करायचं नाही, जिथे नाही तिथे चाड्या चुगल्या करायच्या, पण हे करायचं, वाईट वागायचं पण इथे बोलायचं. खूप.